नमस्कार मंडळी, माईच्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक वेगळ्या प्रकारची हेल्दी आणि सुपर टेस्टी अशी टिक्की. चला तर मग कशापासून बनते ही टिक्की ते आता आपण पाहूया. शेपू घेतलेला आहे मी, अर्धी जुडी शेपू आहे हा. व्यवस्थित बारीक कट करून स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि ही हरभऱ्याची डाळ आहे, ती मी पाच तास भिजत टाकलेली होती, व्यवस्थित भिजलेली आहे ती. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण भिजवून घ्यायची आहे. ती आता स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. पाणी सर्व आपल्याला निथळून घ्यायचं आहे, पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. डाळ सर्व टाकून झाल्याच्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत मी. कोथिंबीर भरपूर अशी घ्यायची. जिरं टाकलेलं आहे दोन तीन चमचे. हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे घ्यायच्या, तुम्हाला तिखट कमी जास्त आवडते त्याप्रमाणे मी पाच ते सहा घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायची आहे डाळ. आता आपण ती त्या टोपलीमध्ये काढून घेऊया. आणि आता स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेलं जे शेपू आहे ना ते त्या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे. भाज्या आता मस्त यायला लागल्यात बघा, हिरव्यागार अशा. आणि हळद टाकलेली आहे मी अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, परत जिरं टाकलेलं आहे थोडंसं, दोन चमचे बेसनचं पीठ टाकलेलं आहे बाइंडिंगसाठी आणि दोन चमचे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. जास्त नका टाकू, नाहीतर त्या अगदी म्हणजे असं कोरड्या होतात टिक्की. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. याला दुसऱ्या पाण्याची गरज लागत नाही, भाजीचं अंगचंच पाणी असतं ना. आणि डाळ आपण घेतलेली आहे ती पण ओलसरच आहे, त्यामुळे त्यातच कुस्करून घ्यायचं, पूर्ण चुरून घ्यायचं आहे पीठ. बघू शकता तुम्ही, मी एकही पाण्याचा थेंब टाकलेला नाही आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे आपण. थोडंसं तेल ओतलेलं आहे मी, थोडंसं घातलेलं आहे. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि हेल्दी पण. आता आपण टिक्की बनवून घेऊया. एक मीडियम साईजच्या, जास्त जाड पण नाही बनवायच्या आणि पातळ पण नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने.
ही टिक्की ना खायला पण खूप छान लागते व शेपूची भाजी खायला बघा मुलं, मोठी माणसंही कंटाळा करतात, कारण आवडत नाही बऱ्याच जणांना ही भाजी. याप्रमाणे जर टिक्की बनवली ना तर सगळेजण आवडीने खातात. अगदी दोन दोन चमचे पण घेतलं नाही आहे मी तेल, एक दीड चमचा तेल टाकलेलं आहे. त्यावर आता आपण टिक्की व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. या टिक्कीला तेल वगैरे जास्त लागत नाही. त्यावर झाकण ठेवून पाच एक मिनिट आपण व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, आता आपण ती पलटून घेऊ. बिलकुल चिटकलेली नाही आहे खाली, छान खालून अशी खरपूस अशी भाजलेली आहे. त्याच पद्धतीने आपण आता ती टिक्की वरच्या बाजूनी पण भाजून घ्यायची आहे. तळायची वगैरे काही गरज नाही आहे याला. अशाच पद्धतीने आता आपण सर्व टिक्क्या करून घेऊया. फार मस्त लागतात ह्या. तुम्ही ही मेथीची पण करू शकता, पालकची पण करू शकता. पालकची जर केली तर त्यामध्ये थोडंसं पनीर टाकायचं, टेस्ट छान येते. हे बघा, अशा पद्धतीने आपण भाजून घेऊया. आता बाकीच्या जे बनवलेल्या आहेत ना त्या आता आपण परत व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही तेल मी किती टाकलेलं आहे ते. हे बघा, आपल्या सर्व टिक्क्या बनवून तयार आहेत. आहे की नाही नवीन आणि एकदम हेल्दी आणि टेस्टी रेसिपी. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर पाहत असाल ना तर पेजला नक्की फॉलो करा. बाय.